आताच्या घडीची breakingnews अशी येऊन राहिली, म्हटलं सही संध्याकाळी अंधारात पडला आणि टोटल अचलपूर ते हरम रस्त्यावर एक भल्ला मोठा केळाचा ट्रक जो आहे की नाही, हा रस्त्यावरच पलटी झाला आहे. breakingnews आहे. पाना किती मोठे केळं आहेत राजीव, पुरे कॅरेटच्या कॅरेट भरेल केळं आहेत. आता बरं झालं आपल्या इकडच्या लोकांना केळाची नवई नाही, नाही लोकांना पाहून नेले असते. पण अचलपूर तालुक्यातल्या लोकांना संत्र्याची आणि केळाची नवई काहीच नसले आहे ना, ते अजूनही केळं त्या ठिकाणी सुरक्षित आहेत. तुम्हाला जो सध्या स्क्रीनवर नंबर दिसणार ना, या क्रमांकाचा तो ट्रक आहे. हा ट्रक कुठचा आहे या नंबरवरून आता माहीत होईल, पण त्यातला जो एक जण ड्रायव्हर होता हा गंभीर जखमी झाला आणि आपल्या इकडचे लोक एकामेकाला मदत करतात म्हणून त्याले उपजिल्हा रुग्णालय अचलपूर या ठिकाणी तडकाफडकी भरती केला आहे. आता हा ट्रक आता अंधाराचा तुम्हाला जसा पाहिजे तसा क्लिअर दिसत नसेल, पण याच्या अंगापिंडावरून तुम्ही समजू शकता की हा ट्रक किती मोठा असेल. तर पुरीच्या पुरी ट्रॅफिक त्यानं जाम करून टाकली आहे. लोक मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जमा झाले. पण महत्त्वाची गोष्ट अशी, केळं पाहना त्यात किती मोठे केळंच केळं असल्याच्यानं आता हा पूर्ण ट्रक या ठिकाणी पालथा झाला आहे. तर त्या ठिकाणची सध्या जे ट्रॅफिक आहे की नाही सरकीकरणं चालू आहेत, लोक एकामेकाले मदत करत आहेत. आणि या टाईमले हे जे फुटेज प्राप्त झालं आपल्याला, हरमचे आमचे खास मित्र अंकित अंकित पाटील भोरे यांना आपल्याला फुटेज पाठवून Gavran ninety खास बातमीची सेवा केली.
हा. आनंद भाई व्हिडिओ बनाना.